आता ईडीचा ईडी ईडीने कारवाई करायची, सोडून द्यायचा, सरकारच्या आशीर्वादामुळे स्वच्छ करायचा आणि त्यांनी आपला धंदा पुन्हा जोमात सुरू करायचा. मग झालं तर ईडीतून जाऊन आल्यावर त्याची हिंमत वाढली, असा प्रकार आहे. किंवा ईडीच्या कारवाईमुळे काही लोक गेले पक्षामध्ये, भाजप पक्षामध्ये, त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं, कल्पना आली होती तर. हो, असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहित नाही असं होऊ शकत नाही. रस्त्यावर रक्ताचा सळा सांडवणाऱ्या सरकारला माणसाची कदरच नाही, माणसाच्या जीवाची पर्वाच नाही. त्यामुळं आता आंदोलन करणं हे रेल्वे खाली चिरडले गेले नाही, तर आंदोलन करताना चिरडून मारण्याचा हा प्रयत्न आहे. कोणी आंदोलन करूच नाही म्हणून ही घटना घडवली आहे असा आमचा आरोप आहे. अमेडिया नावाची जी कंपनी आहे, या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत. या एल एल पी मध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही एल एल पी आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहेत. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय सपोर्ट, आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय. काही झालं तरी याशी माझा काही संबंध नाही. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहे. हे सगळं घडतंय. एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते. उद्योग संचालनालय चोवीस तासात त्याला परवानगी देते आणि ज्या जमिनीचा टायटल क्लिअर नाही अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे, ती महार वतनाची जमीन आहे. गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढतायत, ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहित नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा.
तर हा झूट आहे, हे अशीच आत्ता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोडी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळ्या राज्यामध्ये चोर चोर मौसेर भाऊ असा कारभार सुरू आहे. यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झालाय आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी. केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली पन्नास वर्ष दोनशे चौऱ्याहत्तर त्याचे वारस लढत आहेत. महारत्नाच्या जमिनीची विल्हेवाट मोठ्या प्रमाणात लावली जात आहे, घोटाळ्यावर घोटाळे होत आहेत, कारवाई होत नाही. काल मी सांगितलं, महिला बाल कल्याणचा स्मार्ट अंगणवाडी किट चाळीस कोटीचा टेंडर होता. त्या चाळीस कोटीच्या टेंडरमध्ये अंगणवाड्यांची यादी नव्हती. चाळीस कोटीचं किट सप्लाय झाले. नव्यानं टेंडर काढून नवा टेंडर देण्याची आवश्यकता होती, पण कंत्राटदारावर मर्जी असल्यामुळे नव्वद कोटीचं काम पुन्हा विदाऊट टेंडर महिला बाल कल्याणनी सरकारच्या मर्जीतील एका मोठ्या माणसाला दिलं विना टेंडरनी. काय सुरू आहे राज्यात? कुठे आहेत मुख्यमंत्री, कुठे आहे सरकार? हे सगळं जे चाललेलं आहे याकडे पद्धतशीरपणे डोळेझाक चाललाय का, असा प्रश्न उपस्थित होतो. असा आहे हा दिग्विजय पाटील याला एखाद्याला पॉवर आपण देतो, बिहाफ ऑफ ओनर, त्याला ते दिलेले तुझा माझ्यातर्फे सेलिट कर. आम देतो ना आपण अधिकार देतो की आम्हाला एखाद्या ओनरला जायला काय धीरूभाई अंबानी आपला गौतम अदानी आणि राजेश अदानी जात नाहीत, त्यांनी त्यांना पॉवर डेलिगेट केले आहेत, तेच माणसं जाऊन जमिनीवरचे व्यवहार करतात. तसंच या कंपनीच्या मालकांनी पार्थ पवारांनी त्याला पृथ्वीराज पाटील याला ते अधिकार दिले, ते जाऊन त्यांनी सेलिट केले. मूळ पैसा आला कुठून, कुणाचा आहे, कुणाची कंपनी आहे, हे कोणामुळे व्यवहार झालेत, म्हणजे त्याला सोडून द्यायचं. हेच सांगतोय, यामध्ये या कंपनीच्या सगळ्या पार्टनरवर कारवाई होणे अपेक्षित आहे. आता सरकारने शोध घ्यावा. माझ्याकडे मनी लॉन्ड्रिंगचे पुरावे नाहीत, पण एवढा मोठा व्यवहार झाला कसा, आला कुठून, कुठून आले, हे सगळं शोधलं पाहिजे सरकारने. हा केवळ तीनशे कोटीचाच व्यवहार नाही, कारण सगळ्या राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये कोणीही शासकीय दराप्रमाणे जमिनी खरेदी करत नाही, हे अनेक ठिकाणी उघड झालेलं आहे. त्यामुळे तो व्यवहार मोठाच असेल असेल तर त्यामध्ये एक न्यायाधीश, हायकोर्टाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या खाली, अध्यक्षतेखाली एक समिती गठन करावी आणि या प्रकरणाचं संपूर्ण चौकशी करावी. नाही, शंभर टक्के बघा, कुटुंबातील व्यक्ती आहे, त्यावेळेस तुम्ही जर दुसऱ्याकडे बोट दाखवत असाल तर स्वाभाविक आहे तो बोट यांच्याकडे पण येईल. पण आता हे धाडस मुख्यमंत्री करतील का, हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे. करायलाच पाहिजे, ज्या सगळ्यांचीच करायला पाहिजे. यामध्ये उपनिबंधक आहे, त्यामध्ये पार्टनर आहेत, तो तुमचा तो पॉवर ऑफ अटर्नी ज्याला दिले तो आहे, महसूल विभाग उद्योग संचालनालय आहे, तिथून फाईल जी गेली स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट देण्यासाठी, ते महसूल विभागाचे कोण अधिकारी आहेत, या सर्वांची नार्को टेस्ट केली तर सत्य उघड होईल. एवढा मोठा घोटाळा मीडियाने उघडकीस आला म्हणून आज माहीत झालं, नाहीतर असे किती घोटाळे. मी काल म्हणालो, परवाही बोललो, एक लाख कोटी रुपयाच्या जमिनीची विल्हेवाट लावली गेली, एक लाख कोटीच्या. अरे किती खायचा, किती झाला घोटाळे करायचे, काय करताय, कुठे मानून येत आहेत जमिनी? सगळ्याचे डी घोटाळ्यातील दिसतायत, ते घेणारे दिसताय, देणारे दिसतायत, हे सगळे ईडीच्या फेऱ्यातीलच आहेत. त्यामुळं योगायोग म्हणण्यापेक्षा आता ईडीचा ईडी ईडीने कारवाई करायची, सोडून द्यायचा, सरकारच्या आशीर्वादामुळे स्वच्छ करायचा आणि त्यांनी आपला धंदा पुन्हा जोमात सुरू करायचा. मग झालं तर ईडीतून जाऊन आल्यावर त्याची हिंमत वाढली, असा प्रकार आहे. किंवा ईडीच्या कारवाईमुळे काही लोक गेले पक्षामध्ये, भाजप पक्षामध्ये, त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं, कल्पना आली होती तर. हो, असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहीत नाही, असं होऊच शकत नाही.
पार्थ उद्धव
त्यामुळे त्यांना कल्पना आली होती, त्याच वेळेस जर थांबलं असतं तर आज ही पाळी दादावर आली नसती. नाही बघा, तेजवानी, शीतल तेजवानीला फक्त फक्त टायटल क्लिअर करायसाठी, जे टायटलवर सरकारचं नाव आलं होतं ते लिटिगेशन जे काही आलं होतं ते दूर करायसाठी, कोर्टाच्या मध्ये काही लिटिगेशन असेल ते क्लिअर करायसाठी, एवढ्यासाठीच अधिकार दिला होता. तिला विकण्याचा अधिकार शीतल तेजवानींना दिलेला नव्हता. हे दोन हजार तेराच्या अर्जामध्ये सगळ्या त्या लिगल हेअरनी अर्ज देऊन महसूल विभागाकडे, पोलिसांच्याकडे, कलेक्टरकडे, सगळ्यांच्याकडे त्यांनी पत्र दिले आणि सांगितलं की हा करार आमचा रद्द झाला आहे. वृत्तपत्रामध्ये दोन हजार आठ ला आणि दोन हजार तेरा ला जाहिरात दिली, पेपरमध्ये जाहिरात दिली की यांच्याशी आमचा संबंध राहिलेला नाही. तरी पण ते शीतल तेजवानी जाऊन पार्थ पवार आणि पृथ्वीराज पाटील जाऊन त्याची सेल डीड करू शकतात अमेरिका कंपनीच्या नावाने, एल एल पीच्या नावाने. ह्यामध्ये सरकारी जमिनी घशात घालण्याचा हा जुनाच धंदा आहे या लोकांचा, हे आता सिद्ध झालेलं आहे.
उद्धव सुरुवात झाली.
शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. शंभर टक्के असणार. आम्ही महाविकास आघाडीचे आमचे घटक पक्षातील उद्धवजी सोबती आहेत, त्यामुळे जे घोटाळेबाज आहेत त्यांच्या राजीनाम्यासाठी जर मागणी करत असतील आणि जात असतील तर त्यांना आमचा पाठिंबा शंभर टक्के. हा, बरं झालंय, अण्णा हजारे जागे झाले, आता किंवा जागा केलं गेलं असेल कदाचित, चांगलं आहे. असे जागे होऊन महाराष्ट्रातील या घोटाळेबाजावर नजर ठेवण्याचं काम यापुढे अण्णा हजारे करतील. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत की या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका आता समोर आली आहे. हा, ही माहिती मला मिळालेली आहे. असं आहे की कोणीही या जरांगे पाटील एक समाजाचं काम करणारे कार्यकर्ते नेते म्हणून उदयास आले आहेत आणि ठीक आहे, मतभेद असू शकतात, लढाई विचाराची लढाई लढली पाहिजे, पण कुणाच्या जीवा जीव घेण्यापर्यंत किंवा जीवावर उठण्यापर्यंत जर कोणी करत असेल तर ते मात्र या महाराष्ट्राच्या एकूण आतापर्यंतच्या एकूण राजकीय याला ते शोभेचं नाही. जो कोणी अशा पद्धतीचा विचार डोक्यात आणून पुढे आला असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि जरांगे पाटलांना पुरेसं संरक्षणही सरकारने दिलं पाहिजे अशी आमची मागणी. नाही, मी आता माझ्याकडे हर्षवर्धन दादाकडे पुरावे नक्कीच असणार. आमचे प्रदेशाध्यक्ष सत्यावर बोलतात, सत्य त्यांच्याकडे काही असेल, पुरावे असतील, माहिती असेल, बोलले असतील आणि जर त्यांच्यामध्ये तथ्य आहे तर सरकारने तोही कारवाई केली पाहिजे आणि त्यांना लाभ देण्याचे जे काही प्रकरण झाले असतील, घटना समोर आल्या असतील, कारवाईची आमची अपेक्षा आहे आणि स्वच्छ कारभार या राज्यात व्हावा ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याला हर्षवर्धनांनी उचललेला प्रकरण याची माहिती मी पण घेतो आणि जर फायदा झाला असेल तर आम्ही मुख्यमंत्र्यांना लिहू की अशा पद्धतीनं कुटुंबातील व्यक्तींना लाभ देणाऱ्या कोणी मंत्री असेल किंवा कुठल्याही पदावर असेल त्याला त्वरित काढून टाकलं पाहिजे अशी आमची भूमिका राहील. आता रस्त्यावर आंदोलन करणारा चिरडून टाकायची मानसिकताच विकृत झाली आहे, तर देशामध्ये झाली आहे, राज्यामध्ये आहे. ही मानसिकता फार मोठी वाढलेली आहे. रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांना सातशे शेतकऱ्यांचा बळी घेणारा, रस्त्यावर रक्ताचा सळा सांडवणाऱ्या सरकारला माणसाची कदरच नाही, माणसाच्या जीवाची पर्वाच नाही. त्यामुळं आता आंदोलन करणं हे रेल्वे खाली चिरडले गेले नाही, तर आंदोलन करताना चिरडून मारण्याचा हा प्रयत्न आहे. कोणी आंदोलन करूच नये म्हणून ही घटना घडवली आहे असा आमचा आरोप आहे. आता काय त्यांनी आले, आंदोलन संपलं, आता तीस कधी हा म्हणजे मार्च मध्ये नव्यानं कर्ज मिळतं, आता तीस जून मध्ये कर्ज हे करणार.
तीस जून.
ठीक आहे, बघूया काय करतायत तर. काय ते जाऊन आले, मुख्यमंत्र्यांना भेटून आले, त्याच्या मागच्या राजकारणावर मी जरा आज नाही बोलत, ते उद्यावर बोलेल, कारण विषय खूप होत आहे. पण यावर जे चाललेलं आहे, शिजलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्याकडून, त्यांचाही पर्दाफाश मी उद्या करेल.